ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
घुंगर घुंगर बांध मीरा नाची रे, पग घुंगर बांध
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे,
घुंगर बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध कर नाची,
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे.
ओ मैं तो अपने नारायण की आप ही बन गई दासी रे,
मैं तो अपने नारायण की आप ही बन गई दासी रे,
मैं तो अपने नारायण की आप ही बन गई दासी रे. पग घुंगरू पग घुंगरू पग घुंगरू बांध कर नाची रे, घुंगरू बांध मीरा नाची रे,
पग घुंगरू पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे.
अरे एक संत होऊन गेली आपल्या या भारत देशामध्ये, जगातली सगळ्यात पहिली संत, संत मीराबाई. अशा घराण्यात जन्माला आली सज्जन हो, ज्या घराण्यामध्ये नखा एवढं अंग सुद्धा उघडं ठेवायचं नाही, अशी ज्या घराण्याची मर्यादा आणि परंपरा होती. राजघराण्यामध्ये जन्माला आलेली राजपुताना महिला सज्जन हो मीराबाई. पण त्या मीरानं घराच्या सगळ्या परंपरा मर्यादा वेशीला टांगल्या. पायामध्ये घुंगर बांधले, विना घेतला सज्जन हो, चौकात गेली, संतांच्या मेळाव्यामध्ये जाऊन मीरा नृत्य करू लागली, नाचू लागली. पायात घुंगर बांधले मीरानं, पायात घुंगर बांधले सज्जन हो, नाचायला लागली. लोक नावं ठेवायला लागले. चांगलं काम करणाऱ्या माणसाला लोक नावं ठेवतात बघा. पण एक एक वाक्य ध्यानात घ्या, चांगलं काम करत असताना लोक नावं ठेवणारच आहेत, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. तुका म्हणे हास्य जन आणि नाही कान, नका बघू त्यांच्याकडे. क्या कहेंगे लोग और सबसे बडा है रोग. कोणतं बी चांगलं काम करायची इच्छा मनात झाली ना, तर प्रत्येक माणसाच्या मनात पहिला प्रश्न येतो, लोक काय म्हणतील? काय नाही, लोक काय म्हणणार नाहीत. कमरेला दगड बांध म्हणतील आणि उडी टाक म्हणतील विहिरीत, मेलेला बराच एवढाच. लोकाकडे बघून नका जगू सज्जन हो. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका, एन्जॉय करा, वाईट काम करू नका, भगवंतावर भरोसा ठेवा आणि परमात्म्याचं भजन करत करत जीवन जगा, एन्जॉय करा लाईफ. लोक काय म्हणतील त्याचा विचार नका करू सज्जन हो. आपल्यासाठी जीवन आहे, स्वतःसाठी जीवन आहे, लोकांच्या चौकटीत कवर जगायचंय. मर्यादा देवानं जी घालून दिलेली त्या मर्यामध्ये जगावं, संतांनी घालून दिलेल्या मर्यामध्ये मर्यादेमध्ये जगावं. आणि जर आपण असं वागत असलो तर लोक काय बी म्हणू द्या, मग त्यांच्याकडे बघू नका. नाही कान ते ठाई, नाही पाहिलं मीराबाईनं सज्जन हो, पायात घुंगर बांधले.
चौकात जाऊन मीरा नाचायला लागली, लोक नावं ठेवू लागले. लोग कहे मीरा भई बावरी, बाप कहे कुल नासी रे, मैं तो अपने नारायण की आप ही बन गई दासी रे. घुंगर घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे.
बांध मीरा नाची रे, पग घुंघरू बांध मीरा नाची रे.
ज्या वेळेला मीरा नाचायला लागली सज्जन, लोक नावं ठेवू लागले, लोक म्हणायला लागले अरे पोरगी पागल झाली, वेड लागलं या पोरीला. मीराने म्हणा हो झाले मी पागल, माझ्या देवासाठी माझ्या भगवंतासाठी मी पागल झाले. प्रीत किलत मोहे ऐसी लागी, हो गई मैं मतवारी, बलि बलि जाऊं मैं अपने पिया को, ये मैं जाने दुनिया सारी, बेबस और लाचार फिरूं मैं, हारी मैं दिल हारी, तेरे नाम से जी लूं तेरे नाम से मर जाऊं, तेरी जान के सदके में कुछ ऐसा कर जाऊं, तूने क्या कर डाला, मर गई मैं मिट गई मैं, हाजी हो जी हो गई मैं तेरी दीवानी, तेरी दीवानी, तेरी दीवानी, तेरी दीवानी,
तेरी दीवानी, तेरी दीवानी, तेरी दीवानी,
दीवानी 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 दीवानी,
दीवानी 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 दीवानी,
मैं दीवानी मैं दीवानी मैं दीवानी मैं दीवानी, दीवानी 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 दीवानी,
दीवानी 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 दीवानी.
देवासाठी घेऊनी जोग अवघा भोग तेजियला. पागल झाल्याशिवाय काही भेटत नाही सज्जन, लक्षात घ्या. आमटे महाराज एवढा गोड पखवाज वाजवतात, ती पखवाजासाठी पागल झालेले आहेत.
हे फक्त इथंच पकवाज वाजवतात असं नाही, घरी झोपल्यावर बघा ते पोटावर बोट वाजत राहते. हे कशाचं लक्षण आहे? पोटावर बोट वाजीन असे, खरंय का खोटे सांगा? हां, हे एवढं गोड गातात नाही दोन्ही रत्न, हे इथंच गातात असं नाही. कीर्तन संपल्यावर रस्त्याने चालले तरी गायन करीत गायन करीत चालते. गावात तुमच्या एखादा रस्त्यानं माणूस जर असं गाणे म्हणत चाललं तर काय म्हणता तुम्ही? हे येडं झालंय. हं? कशाचं लक्षण आहे? पागलपणाचं लक्षण आहे. पागल झाल्याशिवाय वादन येत नाही, पागल झाल्याशिवाय गायन येत नाही, पागल झाल्याशिवाय कीर्तन येत नाही, पागल झाल्याशिवाय काहीच येत नाही. अरे एखाद्या विद्यार्थ्याला शंभर टक्के मार्क्स मिळवायचे असतील तर पागल व्हावं लागेल त्याला. कायम ट्वेंटी फोर हवर्स त्याच्या हातात एनी टाइम पुस्तक दिसलं पाहिजे. एखाद्या शेतकऱ्याला जर असं त्याला वाटलं की अख्ख्या पंचक्रोशीमध्ये, अख्ख्या गावात अख्ख्या पंचक्रोशीमध्ये माझ्यासारखं उत्पन्न कुणीच नाही काढलं पाहिजे, तर त्या शेतकऱ्याने चोवीस तास पलंगावर झोपूनच राहिलं पाहिजे. जमल का? धीरे हरी नाही भेटणार, नाही भेटणार. पागल व्हावं लागेल सज्जनो, पागल व्हावं लागेल. पागल झाल्याशिवाय देव तरी कसं भेटेल? वृंदावनात जर कधी गेलात ना तुम्ही वृंदावनमध्ये, त्या वृंदावनामध्ये एक मंदिर आहे एका साधूचं. त्या साधूचं नावच सज्जन हो पागल बाबा. आता एक कुतूहलाची गोष्ट अशी आहे, आपल्याकडे एखाद्याला नुसतं पागल जर म्हणलो ना आपण, त्याला वाटतं मला शिवी दिली यांनी, बरोबर ना? ए पागल असं म्हणलं ना तर त्याचा माथा गरम होतो. पण पागल शिवी नाही. पागल या शब्दाचा अर्थ काय सज्जन आहे का? पा आणि गल. गल म्हणजे परमात्मा. परमात्मा को गल नाम परमात्मा को जिन्होंने पाया है, पा लिया है, ज्यानं देवाला प्राप्त करून घेतलंय त्याचं नाव पागल असतं सज्जन. जिन्होंने परमात्मा को पाया है उसका नाम पागल होता है. त्यालाच लोक वेड म्हणतात, त्यालाच दिवाना. तुकोबाराय म्हणतात, वेडा झालो वेडा झालो लाचावलो भक्तीसी. देवासाठी वेड लागावं सज्जनाव, देवासाठी घेऊनी जोग अवघा भोग त्यजियला. आजही वृंदावनामध्ये भक्त देवासाठी पागल होतात. हो, आणि देवाला काय म्हणतात माहितीये का? दिवाना हे दीवाना बना दिया हमें, मस्ताना बना दिया, दीवाना बना दिया हमें, मस्ताना बना दिया. बनबारी गिरधारी बनबारी तेरी यारी ने दीवाना बना दिया.
देवासाठी पागल झालं पाहिजे. मीराबाई देवासाठी पागल झाली म्हणून भगवान परमात्म्याने तिला आलिंगन देऊन आपलंसं करून घेतलं. जगामध्ये तीन महापुरुष होऊन गेले सज्जन, ज्यांनी आपल्या देहासहित भगवंताच्या स्वरूपात विलीन झाले. एक पश्चिम बंगालचे चैतन्य महाप्रभू, दुसरी राजस्थानची संत मीराबाई आणि तिसरे माझे महाराष्ट्राचे जगद्गुरु तुकाराम महाराज. भगवंताच्या स्वरूपामध्ये विलीन झाले सज्जन हो. सहजासहजी नाही मिळालं हे सगळं. हो, मला एवढंच सांगायचंय तुम्हाला की संतांच्या जीवनात सहजासहजी संतत्व नाही प्राप्त झालं, त्यांना बी त्रास झाला. चांगलं काम करणाऱ्या माणसाला त्रास होत असतो. त्रास झाला म्हणून चांगल्या माणसानं चांगलं काम करायचं कधी सोडायचं नाही सज्जन हो. कारण चांगलं काम चांगल्या माणसानं जर सोडलं ना तर अनधिकारी माणूस त्याच्या जागेवर येत असतो आणि मग त्याचे परिणाम सगळ्याला भोगावे लागतात. म्हणून माझ्या संतांना कमी त्रास नाही झाला. जिथं सज्जन असतात तिथं दुर्जन, आणि जिथं सज्जन.